धन्यवाद. आवडला का गौतमीचा Dance? जर गौतमीचा Dance आवडला असेल तर सगळ्यांचे हात वरती आणि टाळ्या. हा, सगळ्यांना विनंती, आधी सगळेजण खाली बसा. तुम्हाला gautami दिसली का? दिसली ना? आता सगळ्यांनी खाली बसा, एकदा खाली बसा, सगळ्यांनी खाली बसा, सगळ्यांनी. त्याच्यानंतरच आपण पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. सगळ्यांनी खाली बसून घ्यायचंय. बसा सगळ्यांनी खाली.
सर्वांनी खाली बसून घ्यायचंय.
गौतमीवरती प्रेम करणारे प्रेक्षक पूर्ण maharashtra आहे, परंतु पुण्यामध्ये पहिल्यांदा गौतमीचा हा कार्यक्रम फक्त महिलांसाठी ठेवलेला आहे आणि महिलांचा एवढा प्रतिसाद आहे, महिलांचं गौतमीवर किती प्रेम आहे हे या महिला दाखवून देत आहे. एकदा जोरात टाळ्या वाजवा गौतमीसाठी. आता आवाज सगळ्यांचा जोरात गौतमीसाठी. किती जण ओरडू शकतात महिला? हा, क्या बात है. जिला आपण प्रेमानं सबसे कातील gautami Patil म्हणतो, असं वाटतं फक्त पुरुषच मारतात की काय, आता तर महिला पण मारायला लागले. म्हणजे कातील आपल्या दिलखेचक अदाकारीनं सगळ्यांच्या मनावरती अधिराज्य गाजवणारी ही अभिनेत्री आहे. आणि आज खास मनीषाताई प्रमोद पवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून पहिल्यांदा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये महिलांसाठी गौतमीचा कार्यक्रम आहे आणि gautami आपल्या सर्वांच्या या ठिकाणी सर्वांच्या मध्ये उपस्थित झालेली आहे. मी मनीषाताईंना विनंती करतो की ताई आपण या ठिकाणी समोर यायचंय. ज्यांचा आज वाढदिवस आहे अशा आपल्या सर्वांच्या लाडक्या नगरसेविका सन्माननीय मनीषाताई आणि प्रमोद भाऊ यांना विनंती करतो की आपण पुढे यायचंय. मनीषाताई पवार, प्रमोद दादा पवार यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी पुढे यायचंय. फोटोग्राफर फोटो घ्या, फोटोवाले या या.
उज्ज्वलाताई गावड्यांना पण विनंती की त्यांनी स्टेजवरती यायचंय. सन्माननीय उज्ज्वलाताई गावडे, आपणही स्टेजवरती यायचं, आपल्याला विनंती आहे.
जगन जगन या ठिकाणी मी आता ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना शुभेच्छा देणार आहे. सगळ्या महिलांनी मनीषाताई प्रमोद पवार यांना हात वरती करून जोरात टाळ्या वाजवून शुभेच्छा द्यायच्या वाढदिवसाच्या.
कमा क्या बात है.
क्या बात है. आता मी हा माझ्या हातातला माईक मनीषाताईंकडे देणार आहे. मनीषाताईंना दोन शब्द या ठिकाणी बोलायला सांगणार आहे, तुमच्याशी संवाद साधायला सांगणार आहे.
समोरचे खाली बसून घ्या.
सन्माननीय काळूरामजी बारणे आपल्याला विनंती, आपण स्टेजवरती यायचे. श्रीयुत नगरसेवक सन्माननीय संदीपजी गाडे यांना विनंती आहे. त्याचप्रमाणे तानाजी बारणे यांना विनंती आहे की आपण स्टेजवरती यायचे. ज्यांचा ज्यांचा नामोल्लेख केला जातो त्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी स्टेजवरती यायचं आहे. त्याचप्रमाणे सन्माननीय तानाजी भाऊ बारणे यांना विनंती आहे की आपण स्टेजवरती यायचं आहे. सन्माननीय सनीदादा बारणे यांना विनंती आहे की आपण स्टेजवरती यायचंय. ज्या ज्या मान्यवरांचा या ठिकाणी नामोल्लेख केलाय त्यांना विनंती आहे की आपण स्टेजवरती यायचंय. आपल्या भागाच्या सन्माननीय आमदार सौ अश्विनीताई जगताप यांना ताईंना विनंती गौतमीला की आपण पाठीमागे स्टेजवरती बसून घ्यायचं, आपल्याला बसण्याची ती व्यवस्था करायची आहे. आणि स्टेजवरती कुणीही कार्यकर्त्यांनी थांबायचं नाही. सगळ्यांना विनंती आहे की आपण खाली.
विनंती आहे की कृपया आपण स्टेजच्या खाली जायचंय, म्हणजे खेळ सुरू करता येईल आणि गौतमीला पण याच्यात सहभागी करता येईल.
गौतमीताई आपण पुढे या जरा एक मिनिट, म्हणजे सगळेजण खाली राहतील.
करिश्माताई बारणे आणि माझ्या उपस्थित असलेले बंधू आणि भगिनी मैत्रिणी, तुमचं सर्वांचं स्वागत आणि मनापासून आभार. असंच प्रेम माझ्यावर नेहमी राहावं, असे आशीर्वाद नेहमी माझ्या पाठीशी असो ही सदिच्छा व्यक्त करते आणि तुमचं पुन्हा आभार मानते.
जिला प्रेमानं म्हणतात सबसे कातील gautami Patil, हिला या महिलांना महिलांसोबत दोन गोष्टी बोलण्याची संधी देणार आहे आणि ताईंना सुद्धा वाढदिवसाच्या शुभेच्छा दे अशी विनंती करणार आहे. जोरात टाळ्या gautami Patil.
परत बोलते. खरं तर आहे ना, आज एवढे म्हणजे महिला आहेत, फक्त महिलांसाठी हा कार्यक्रम आहे. मी पहिल्यांदाच एवढी महिलांची गर्दी पाहिली आहे. म्हणजे खरं तर मी आभार मनीषा ताईंचं मानते की आज यांच्यामुळं यांनी एक चांगलं सुचवलं की फक्त महिलांसाठी हा कार्यक्रम पाहिजे. प्रत्येक वेळेस पुढे जेंट्स असतात, कार्यक्रम ठेवला महिलांसाठी, म्हणून एकदा त्यांच्यासाठी खूप जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि खरं तर मी तुमचा आभार मानते की तुमच्यापर्यंत मी पोहोचू शकले आणि तुमचं प्रेम एवढं आहे ते मी बघू शकले, म्हणून धन्यवाद. आणि परत मनीषा ताईंना वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. धन्यवाद.
आणि या ठिकाणी gautami जाणार नाहीये, gautami आहे अजून, काळजी करू नका. खरं तर मी असं म्हणजे प्रत्येक जण असं म्हणतात की यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एक महिला असते, पण इथं उलट आहे, यशस्वी स्त्रीच्या पाठीमागे एक पुरुष आहे आणि ते म्हणजे प्रमोद दादा आहेत. प्रमोद दादांच्या नियोजनाखाली या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होत आहे. तर मी प्रमोद दादांना सुद्धा विनंती करणार आहे की आपण दोन शब्द या ठिकाणी बोलायचे आहेत.
उपस्थित सर्व महिला वर्ग व आपले सर्व माझे बंधू आणि माझ्या ताई भगिनी सर्वांना इथं आल्याबद्दल मी आभार मानतो आणि आपल्या आवर्जून पोलीस स्टाफनी जे सहकार्य केलंय त्यांचं मी मनापासून खूप खूप आभार मानतो.
संगीताताई गोडे यांना विनंती आहे की आपण स्टेजवरती यायचंय, गाणं होणार आहे, काळजी करू नका. हा, नाही तर तुम्हाला पाठीमागे जायला लागेल. खाली बसा मग तुम्ही आता सगळ्यांनी खाली बसून घ्या. या ठिकाणी संगीताताई गोडे यांना विनंती आहे की आपण समोर यायचंय.
खाली बसा, खाली बसा,
संगीताताई गोडे यांना विनंती की आपण पुढे यायचंय. ताईंना विनंती आहे यापुढे, संगीताताई गोडे यांना विनंती आहे की सगळ्यांच्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. maharashtra पोलीस मध्ये कार्यरत असणाऱ्या आजचा बंदोबस्त यांच्याकडे आहे. संगीताताईंना आपण स्टेजवरती बोलवले. ताईंना विनंती करणार आहे, ताई आपण दोन शब्द या ठिकाणी शुभेच्छा द्यायच्या. ताई म्हणतात दिल्या शुभेच्छा, धन्यवाद. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. एक गेम होईल, त्याच्यानंतर गौतमीचा Dance होईल, त्याच्यानंतर बक्षीस वितरण कार्यक्रम संपेल. चला रेडी, द्या त्यांना प्रत्येकीला एक एक.
खाली बसा,
सगळे तुम्हाला कुणाला सांगायला लावू नका, ज्यांच्या गळ्यात आयडेंटिटी आहे ते पहिले स्वतःहून खाली जावा प्लीज.
चला बसा खाली, खाली बसा, खाली बसा, चला खाली बसून घ्या.
सगळ्यांना विनंती आहे की आपण खाली जायचंय. सगळ्यांना विनंती, सगळ्यांनी खाली जायचंय. सोपी गेम आहे, ज्या गेम मध्ये आहे त्यांनी फुगे घ्या प्रत्येकाने. वहिनी सगळ्या जणी थांबा, एक राऊंड करून थांबा, थांबा जागेवरती. त्यांना फुगा द्या, यांना फुगा नाहीये, फुगा द्या त्यांच्याकडे. थांबा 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 थांबा, सगळ्यांनी फुगे, सगळ्यांच्या हातात फुगे ठेवा.